सिंगापूरमधील रोड हे सर्वत्र नियोजनबद्ध असून इथे पायी चालणाऱ्या लोकांची खूप काळजी घेतली जाते. येथे पायी चालणाऱ्या लोकांच्यासाठी हाऊसिंग कॉम्प्लेक्सपासून ते बस स्टॉपपर्यंत अशी शेड असतात. आपण समोर पाहत आहोत अशी शेड उभारलेले असतात, जेणेकरून पावसाचा किंवा उन्हाचा त्रास पायी चालणाऱ्या लोकांना होऊ नये. तसेच प्रत्येक पाचशे मीटर अंतरावर बस स्टॉप असतो आणि अतिशय व्यवस्थित असा बस स्टॉप असतो आणि प्रत्येक चौकामध्ये पादचाऱ्यांच्यासाठी सिग्नल असतो. डाव्या बाजूला पोलवर एक बटन असते, ते बटन दाबल्यानंतर लाल दिवा लागतो आणि त्यानंतर समोर जोपर्यंत सिग्नल मिळत नाही तोपर्यंत लोक थांबतात आणि समोर ज्यावेळी पायी चालणाऱ्या माणसाचं ग्रीन कलरमधला सिग्नल लागेल त्याचवेळी लोक जातात. हे आपण समोर पाहतो आहे असं त्यावेळा लोक जातात आणि कोणीही सिग्नल तोडत नाही, दिलेल्या वेळेत रस्ता क्रॉस करतात. त्यामुळे कुठेही इथे अपघात होण्याचं प्रमाण फार कमी आहे. आणि कुठल्याही बस स्टॉपवरून आपल्याला उतरल्यानंतर शेड असल्यामुळं शक्यतो छत्री घेऊन चालावं लागत नाही. शिवाय मेन रोडपासून पा पादचारी मार्गापर्यंत सगळीकडे लॉन लावलेलं असतं आणि दोन्ही रोडच्यामध्ये झाडे लावलेले असतात, जेणेकरून सगळीकडे हिरवाई राहील आणि निसर्ग खूप इथं निसर्ग सौंदर्य इथलं खूप चांगलं आहे. इथं खूप झाडांची काळजी घेतली जाते. तसेच सगळीकडे हिरवीगार झाडे असल्यामुळे आपल्याला चालताना देखील कंटाळा येत नाही. हे असं आपण समोर पाहता हे एक छोटंसं ग्राउंड आहे. या येथे लोक मॉर्निंग वॉकसाठी येतात आणि सकाळच्या वेळी इथे काही लोक योगासनं, व्यायाम वगैरे करतात. तसेच प्रत्येक चौकामध्ये सगळीकडे मार्किंग केलेलं असतं, जेणेकरून कोणालाही त्रास होणार नाही आणि सगळीकडे सिग्नल असतात. त्यामुळे पायी चालणाऱ्या लोकांना इथे कोणताही त्रास होत नाही. इथे मुख्य म्हणजे प्रत्येकाच्या मोबाईलवर ॲप असतो आणि त्यामध्ये आपल्या ज्या आपल्याला ज्या बस पाहिजेत त्या बसचं संपूर्ण माहिती असते. म्हणजे येणारी बस ही किती मिनटानं, किती सेकंदानं येणार, तसेच त्या बसमध्ये किती जागा रिकामी आहे, बसायला किती सीट आहे, हे देखील आपल्याला या ॲप ह्या ॲपवरून समजू शकतं. त्यामुळं कोणीही आपला वेळ इथे वाया घालवत नाही. बस येणार म्हटल्यानंतर अगोदर दोन तीन मिनटं नियोजित नियोजन करून लोक बस स्टॉपवर येतात आणि ठरल्याप्रमाणे बस येते. बसची फ्रिक्वेन्सी देखील भरपूर आहे, त्यामुळे कुणालाही शक्यतो खाजगी टॅक्सी करावी लागत नाही आणि बस स्टॉप हे देखील बऱ्याचशा मेट्रो स्टेशनला कनेक्टेड आहेत. आपण समोर पाहत आहात हे वाहनाचं पार्किंग देखील इथं खूप छान असं केलेलं आहे आणि प्रत्येक बस स्टॉपवर लोकांची काळजी घेता तिथे बसायसाठी चांगली व्यवस्था असते. जिथे चार पदरी रस्ते आहेत किंवा सहा पदरी रस्ते आहेत अशा ठिकाणी ओव्हरब्रिज पायी चालणाऱ्या लोकांसाठी सुद्धा केलेले असतात आणि तिथून व्यवस्थित त्यांना रस्ता क्रॉस करता येतो. काही हाऊसिंग कॉम्प्लेक्सच्या बाहेर असं डेकोरेशन करून आर्टिफिशियल वॉटरफॉल देखील केलेले असतात, जेणेकरून लोकांना तिथलं वातावरण कसं आल्हाददायक राहील याची देखील काळजी घेतलेली असते. आणि त्यामुळे सिंगापूरमधले नागरिक हे यांना कोणताही त्रास सहन करावा लागत नाही. त्यांना सगळीकडे सुविधा अतिशय उत्कृष्ट आहेत. त्यामुळे सिंगापूरमध्ये राहणं एक खूप आनंददायी आणि उत्साहवर्धक असतं. हा आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास आपण आमचे V S K Paryatan channel subscribe करावे आणि सिंगापूरमधील इतर माहितीसाठी आपण आमचे चॅनल नेहमी पहा.